नमस्कार, मी गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण चालू आहे आज आपटेच्या भाजीला. म्हणजे आमच्या गावरान भागामध्ये सिदाच्या बाराची भाजी म्हणतात. तर सिदाच्या बाराची भाजी कशी राहते मित्रांनो, तर ते आपण आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता मी माझा भाषा मी चालू आहे आपटेच्या भाजीला मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला भाजी किती भेटते तर आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे मित्रांनो. चला आता आपण चाललो आहे पुढं. गण्या चल पुढं चल. तर गण्या चालाय पुढं मस्त असा टोप घेऊन. चला मित्रांनो, आपण आता आलोय. तर इकडं खाली भाजी आहे मित्रांनो. मित्रांनो भरपूर अशी भाजी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण दाखवणार आहे कशी बनवायची आपल्या ब्लॉगला, तर पाहायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या पहा इथं भाजी आहे. तर मी जाणार आहे इथं वरती भाजी काढण्यासाठी, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, भरपूर अशी भाजी आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ह्या पहा ह्या बाराची भाजी करतात मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो चला मित्रांनो, आता आपण भाजी खोडायला चालू आहे मस्त असा. तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगला आपण आज भाजी बनवून दाखवणार आहे. ती भाजी म्हणजे आपली आपट्याची भाजी मित्रांनो.
आपट्याची
तर मित्रांनो, आमच्या भागात म्हणतात शिदाची बाराची भाजी. तर आज कशी भाजी होणार आहे नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
आता ते उतर उतर उतरत आहे. अशी टोपभर भाजी खुडलेली आहे तिने.
मोबाईल आलो का?
हम्म.
तर मित्रांनो, आता या बारामध्ये काड्यात येते साफ करायचं काम चालू आहे. मस्त असं चांगलं चांगलं घ्यायचं मित्रांनो, असं मस्त निपसून काढायचं. तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर शिदाच्या भाजी शिदाच्या बाराची भाजी जर खायला नसेल तर नक्की एक बार खाऊन पहा. तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगला आपण बनवून दाखवणार आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा क कसं काय भाजी बनवली आपण. तर मित्रांनो तुम्ही पण एक बार करून पहा, तर चांगलं वाटले तर नक्की सरप्राईज द्या आणि मेसेज टाका मित्रांनो मला का भाजी चांगलं झाले म्हणून. तर मित्रांनो अशा प्रकारचा बार राहतोय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण मस्त असं साफ करून घेतलं आहे प्लेटमध्ये, मस्त असा काढा त्याच्यातला काढा काढून टाकायचं काम चालू आहे आपलं. तर मित्रांनो आता आपल्याला उमात टाकायचे भाजी. तर आता आपण उमात टाकून घेणार आहे मित्रांनो. तर भाजी शिजते तर आपण आता कांदा कापून घेऊ. चालेल.
त्या दिवशी केलीच नाही ना?
त्या दिवशी केलती मी, मग रात्री केलती ना, मस्त झालती.
कुठं? हो ना, आज आज नाही केलता. हिडी झालं यार नाही.
चला मित्रांनो आता आपला कांदा कापून झालाय, बारीक बारीक कांदा कापलाय आपण. मित्रांनो आता उमले का पाहू आपण. हा उमले उमले. तर मित्रांनो आता हे आपण पाणी घेऊन घेणार आहे.
तर मित्रांनो आता आपण भाजी पिळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, अशी पिळून घ्यायची.
इलो.
तर मित्रांनो आता भाजी पिळून झाले, तर थोडासा मसाला टाकला त्याच्यामध्ये आपण.
ना
आता कालवून घेतोय आपण, हळद टाकले.
ये देखो इतना मीठ है. एक चमचा भर मीठ घ्यायचं.
तर मित्रांनो आपण आता कांदा टाकेल आहे परतवायला, जरा तापून घेऊ म्हणला.
तर मस्त असा कांदा करपटून घेणार आहे आपण.
आता तेल पण टाकणार आहे आपण. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर मस्त उलटं पालटं करून घेऊ आपण त्याला.
तर जाळ कमी झालं तर आपण जाळ करणार आहे चुलीखाली. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो जाळ पण झालं आहे आता मस्त असा. तर मित्रांनो तुम्ही पण करून पहा भाजी, मस्त होते मित्रांनो, खायला पण मस्त लागते मित्रांनो. तर आता आपण मिरची टाकणार आहे, मीठ मिरची. तर तुम्ही बघू शकता मस्त असे शिजले मित्रांनो. परत एकदा आपण हलवून घेऊ, परत एकदा तेल पण टाकू मित्रांनो आपण, मस्त असं हलवून घ्यायचं काम चालू आहे. तर मित्रांनो आता आपण मीठ मिरची टाकणार आहे. पहिल्यांदा आपण हळद टाकून घेऊ, थोडीशी टाकली त्याच्यात पण डबल टाकू. मिरची टाकून घेऊ आपण, मिरची पावडर. तर मित्रांनो अशा भरपूर अशा रानभाज्या आहेत आपल्याकडं. तर मित्रांनो आता आपण या भाजीचाच ब्लॉग जास्त दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता मस्त अशी भाजी बनवायचं काम चालू आहे आपला. तर मित्रांनो अशा भरपूर अशा आमच्याकडे रानभाज्या आहेत. तर मित्रांनो चाळीची भाजी आहे, बर्द्याची भाजी आहे, कोंबड्याची भाजी आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा अनेक भाज्या आहेत मित्रांनो, त्या पण आपल्या ब्लॉगला दाखवणार आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला ना नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, आणि एक सबस्क्राईब द्या, नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो.
मित्रांनो, तर मित्रांनो, व्हिडिओ चांगले झाले शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय.